नमस्कार मित्रांनो, आनंद मंत्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय बघणार आहोत. रोगमुक्ती या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. आणि एक प्रॅक्टिस आहे त्याच्यासाठी फक्त दिवसाला 15 मिनिट तुम्ही जर काढलेत ना आणि तुम्ही जर ही साधना केलीत तर तुम्हाला आजारापासून अतिशय चमत्कारिकरित्या मुक्ती मिळू शकते. अर्थात तुमचे जे काही आत्ता मेडिकल ट्रीटमेंट वगैरे चालू आहे त्या सगळ्याला जोड म्हणून ही गोष्ट आहे. मंत्राच्या बाबतीत हे आता शास्त्रसिद्ध गोष्ट आहे की जग म्हणजे आता तुम्ही क्वांटम फिजिक्स घ्या किंवा काही घ्या, मॉलिक्यूलच्या मुळाशी व्हायब्रेशन आणि वेव्ज असतात आणि मंत्रशक्ती किंवा ऑडिओ आवाज, ज्याला शब्दब्रह्म वेगळी कॉन्सेप्ट आहे, ज्याला आपण आवाजाच्या लहरी म्हणतो, या इम्पॅक्ट करतात प्रत्येक गोष्टीवर. मग या तुमचं वर्तमान, तुमचं भविष्य याच्यावर सुद्धा इम्पॅक्ट करतात. आणि मंत्रामध्ये अर्थ आणि आवाज अशी दोन्ही मिळून ती ताकद आहे आणि ईश्वरी शक्तीला, ऊर्जेला आपण आवाहन करतो. असं सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून हे फळ, म्हणजे याच्या मागचं लॉजिकल बेस हा आहे, असं सगळ्याचं मिळून हे फळ आपल्याला मिळतं. हे काय आहे तर देवी कवच आपण बघणार आहोत. देवी कवचाचं वैशिष्ट्य असं आहे की देवी कवचामध्ये शरीराच्या नखापासून केसापर्यंत प्रत्येक अवयवाच्या सुरक्षेबद्दल आपण देवीला आवाहन करतो. आपल्याला काय करायचं आहे, आता मी या व्हिडिओमध्ये प्रत्येक श्लोक त्या कवचाचा दिलेला आहे आणि त्याच्या खाली त्यात कोणता अवयव तिथे संस्कृतमध्ये मेन्शन केला आहे ते लिहिलेलं आहे. तुम्हाला करायचं इतकंच आहे की 15 मिनिट फक्त आपण दिवसातले काढायचे आहेत आणि हे ऐकायचं आहे. हे याच्यामध्ये मी ऑडिओ पण दिलेला आहे त्याचा. आणि हे ऐकताना त्या त्या वेळेला ज्या अवयवाचा उल्लेख त्याच्यात केलेला आहे त्या अवयवावर तुमचं मन केंद्रित करायचं आहे. आपलं मन किंवा आपलं लक्ष, मन म्हणजे आपलं मन हा आपल्यामध्ये असलेला ईश्वरी अंश असतो आणि त्या मनामध्ये अमर्याद ताकद असते, हिलिंग पॉवर असते. आणि आपण देवीला म्हणजे शक्तीला आवाहन करतोय. देवीला आवाहन करण्याचं याचं एक खास महत्त्व असं आहे की तुम्ही बघा, प्राणीमात्रामध्ये सुद्धा आई ज्या पद्धतीने मुलाचं रक्षण करते ना, पूर्ण शक्तीनिशी, कुठल्याही संकटाला न घाबरता ती ज्या तडफेने मुलाचं रक्षण करते तसं कोणी करू शकत नाही. आणि आपण माता समजून, माता म्हणूनच, माताच आहे ती, जगन्माताच म्हणतो आपण तिला, तिला आपण आवाहन करतोय की आपल्या सगळ्या गोष्टींचं रक्षण करा. आणि हे फक्त शारीरिक गोष्टीशी मर्यादित नाही आहे. तुमची धनसंपदा, कुटुंब, मुलं, मान सन्मान याचंसुद्धा रक्षण देवी आपल्याला करते. आणि याच्यामध्ये आपण आवाहन केलेलं आहे की तुम्हाला सगळ्या पद्धतीचा मान सन्मान, त्याचं रक्षण, तुमच्या धनसंपदेचं, शरीराचं, प्रकृतीचं रक्षण याच्यामधनं होतं. ह्याच्यात दुहेरी फायदा असा आहे की ज्यावेळेला श्लोक म्हणला जातो आणि त्याच्यात उदाहरणार्थ असं आहे की तू माझ्या नासिकेचं रक्षण कर, कर्णाचं रक्षण कर, हृदयाचं रक्षण कर, त्या त्या वेळेला आपण त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करतो आणि आपली मनाची जी शक्ती आहे, मनामध्ये जी हिलिंग पॉवर आहे ती हिलिंग पॉवर तिथे अप्लाय होते आणि त्याचा खूप जादुई आपल्याला परिणाम मिळतो. हे जर तुम्ही रोज 15 मिनटं पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने फक्त हे कवच ऐकायचं आणि त्या कवचामध्ये जसं जसं मेन्शन केलेलं आहे तसं तसं तुम्ही डोळ्यांवर, नाकावर याच्यावर ती दृष्टी केंद्रित करायची. आणि ज्या वेळेला तिथं असा उल्लेख आहे की माझ्या संपत्तीचं रक्षण करो, तेव्हा तुम्ही असं इमॅजिन करायचं की आई जगदंबा आपल्या संपत्तीचं रक्षण करते, आपल्या भार्येचं, आपल्या पुत्रांचं, कन्येचं रक्षण करते. हे डोळ्यासमोर आणायचं, इमॅजिन करायचं, फील करायचं तुम्ही की ती प्रत्येक तुम्ही तो श्लोक ऐकताना तुमच्या हिलिंग प्रोसेस आतमध्ये प्रत्येक पेशीचा चालू आहे हे तुम्ही इमॅजिन करायचं, हे फील करायचं. तुम्ही बघा करून, अतिशय चमत्कारिक याचा फायदा होतो. आणि हे कुठल्याही मेडिकल ट्रीटमेंटला किंवा दुसऱ्या कुठल्याही ट्रीटमेंटला सबस्टिट्यूट नाही, तर हे सपोर्ट म्हणून आहे. अतिशय सोपं, सहज आहे, याला कुठलंही पथ्य नाही. फक्त पथ्य एकच आहे की तुम्ही शुचिर्भूत होऊन, म्हणजे आंघोळ, सकाळी आंघोळीनंतर आपण देवाला नमस्कार करतो, पूजा करतो, आंघोळीनंतर एक 15 मिनिट काढा, स्वस्थ बसा. तुम्ही जर तुम्हाला बसण्याचं सुद्धा, म्हणजे आजारी असाल तुम्ही आणि झोपून असाल तर तुम्ही झोपलेल्या अवस्थेत सुद्धा तुम्ही हे ऐकलत तरीसुद्धा चालतं. आणि फक्त ऐकायचं आहे, कुठलंही संस्कृत उच्चारण, कुठलंही पाठांतर असं काहीही याच्यामध्ये नाही आहे. ऐकायचं आहे आणि ऐकताना त्या त्या अवयवावर, त्या त्या गोष्टीवर मन केंद्रित करायचं आहे आणि हा विचार करायचा आहे की मी झपाट्याने बरा होतो आहे, माझा हा अडचण किंवा माझं जे एक लक्षात घ्या, आजार ही तुमची ओळख नसते, आजार तुमच्या शरीरात पाहुणा असतो, तो जाणार असतो, तर हे गृहीत धरा आणि तो जाणार आहे, तो जातोय, तो गेलाय असा विचार करत तुम्ही हे ऐका. आणि बाकी याला कुठलं बंधन नाही. संध्याकाळीसुद्धा तुम्हाला करायचं असेल तर हातपाय धुवून तुम्ही शांत बसून किंवा बसता येत नसेल तर तुम्ही झोपून गेलात तरीसुद्धा काही याच्यात कसलंही असं बंधन नाही आहे. भावना आपली श्रद्धा मूळ महत्त्वाची आहे आणि मन लक्ष तिथं केंद्रित करणं. हा, याने आपण स्तोत्र तर म्हणतोच आहे, प्लस आपण मॅनिफेस्टेशनचा पण याच्यात उपयोग करून घेतोय. जे आपण म्हणतो की युनिवर्स आपलं ऐकतं किंवा आपण जसा विचार करतो, जो विचार आपण ब्रॉडकास्ट करतो तो आपला फलित होतो किंवा आपल्याकडे पूर्ण परत येतो, तेही आपण याच्यामध्ये साधतोय. म्हणजे असा दुहेरी फायदा आहे आणि म्हणून याचं हे खूप इम्पॅक्टफुल आहे. तुम्ही हे जरूर ऐका, विश्वासाने ऐका आणि जोपर्यंत तुम्हाला त्रास तुमचा कमी होतोय तोपर्यंत तुम्ही दररोज केलं तरी चालेल आणि नंतर मग जेव्हा तुम्हाला जमेल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केलं तरीसुद्धा चालेल. असं याच्यात कुठलीही अट वगैरे असं काही नाही आहे. श्रद्धा पाहिजे देवीवर आणि देवाला व्यक्ती नाही शक्ती समजा.
खूप वेळा काय होतं, आपल्या स्वतःच्या मनात आपलं लॉजिक किंवा आपली चिकित्सा असते ना, ती गोंधळ उडवत असते, निरनिराळ्या शंका मनात करते. काही खरं खोटं तुम्ही सोडून द्या, हे एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की ऊर्जा आहे, आपला जन्म ऊर्जेपासूनच झालेला आहे, आपलं चैतन्यामुळे मधूनच आपण आलेलो आहोत. त्यामुळे त्या शक्तीवरती विश्वास ठेवा, व्यक्ती असं मानू नका. तुम्हाला नक्की मनातल्या शंका दूर होतील. आणि हे करताना तुमच्या मनात काही शंका, वाईट विचार येत असतील तर ते विचार मनात येत आहेत असं समजू नका, मनातून निघून जात आहेत, साठलेले होते, कुठेतरी डस्टबिनमध्ये होते, ती डस्टबिन आपण रिकामी करतोय असं इमॅजिन करा. अथ श्री चंडिकवचम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. अविघ्नमस्तु. ओम नारायणाय नमः. ओम नरानरोत्तमाय नमः. ओम सरस्वती देव्यै नमः. श्री वेदव्यासाय नमः. अथ देव्याः कवचम्. ओम अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषि, अनुष्टुप् छन्दः, चामुण्डा देवता, अंगन्यासोक्तमात्रो बीजं, दिग्बन्धदेवतास्तत्त्वं, श्री जगदम्बा प्रीत्यर्थ सरस्वती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमश्चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्य कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह. ब्रह्मोवाच. अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने. प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रि च महागौरीस्ति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गः प्रकीर्तता. उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतो रणे, विषमे दुर्गमे चैव भयार्ताः शरणं गता. न तेषां जायते किञ्चित् शुभं रणसङ्कटे, नापदं तस्य पश्यामि शोकदुःखं भयं न हि. यस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते. ये त्वां स्मरन्ति देवेश रक्षसे तान्न संशयः. प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना, ऐन्द्रिगसमारूढा वैष्णवी गरुडासना, माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना, लक्ष्मीः पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया, श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना, ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता. इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्वितः, नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभितः. दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलः. शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधं, खेटकं तोमरं चैव परशुं पाशमेव च, कुन्तायुधं त्रिशूलं च शाङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्थायुधा नित्यं देवानां च हिताय वै. नमस्ते अस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी. त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी. प्राच्यां रक्षतु मामेन्द्रियग्नियाम् अग्निदेवता. दक्षिणे अवतु वाराही नैऋत्या खड्गधारिणी. प्रतीच्यां वारुणे रक्षेद् वायव्यां मृगवाहिनी. उदीच्यां पातु कौमारी ऐशान्यां शूलधारिणी. ऊर्ध्वं ब्रह्माणी मे रक्षेद्धस्ताद् वैष्णवी तथा. एवं दशदिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना. जया मेताग्रता पातु विजया पातु पृष्ठतः. अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता. शिखामुद्योतिनी रक्षेदुमा मूर्ध्नि व्यवस्थिता. मालाधरी ललाटे च भ्रुवोद् रक्षेस् यशस्विनी. त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके. शंखिनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी. कपौलो कालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी. नासिकाया सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका. अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती. दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशे तु चण्डिका. घंटिका चित्रघंटा च महामाया च तालुके. कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमंगला. ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी. नीलग्रीवा बहिकण्ठे नलिका नलकूबरी. स्कन्धयो खड्गिनी रक्षेत् बाहु मे वज्रधारिणी. हस्तयोर्दण्डिनी रक्षेत् दम्बिका चाङ्गुलिषु च. नखाच्छूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेत् कुलेश्वरी. स्तनौ रक्षेन् महादेवी मनशोकविनाशिनी. हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी. नाभौ च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा. पूतना कामिका मेढ्रं गुदे महिषवाहिनी. कट्यां भगवती रक्षेत् जानुनी विन्ध्यवासिनी. जंघे महाबला सर्वकामप्रदायिनी. गुल्फयोर्नारसिंह च पादपृष्ठे तु तैजसी. पादांगुलिषु श्री रक्षेत् पादाधस्तलवासिनी. नखांशकराली च केशाचे वोर्ध्वकेशिनी. रोमकूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा. रक्तमज्जावसा मासान्यास्थि मेदांसि पार्वती. अंतराणि कालरात्रिश्च पित्तज मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा. ज्वालामुखी नखज्वालां भेद्या सर्वसन्धिषु. शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेत् छायां छत्रेश्वरी तथा. अहंकारं मनोबुद्धिं रक्षेन्मे धर्मधारिणी. प्राणापानौ तथा व्यानमुदानं च समानकं. वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना. रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी. सत्वं रजस्तमश्चैव रक्षेन्नारायणी सदा. आयुरक्षतु वाराही धर्म रक्षतु वैष्णवी. यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी. गोत्रं इंद्राणि मे रक्षेत् पशुं मे रक्ष चण्डिके. पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मीन् भार्यां रक्षतु भैरवी. पन्थानं सुपथा रक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा. राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता. रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितं कवचेन तु. तसर्त्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी. पदमेकं न गच्छेतु यजिच्छेच्छुभमात्मनः.
कवचेनावृत्तो नित्य यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं। परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान्। निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेष्वपराजितः। त्रैलोक्ये तु भवेत् पूज्य कवचेनावृत्तः पुमान्। इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं। य पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वितः। दैविकला भवेत् तस्य त्रैलोक्येष्वपराजितः। जीवेत् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः। नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः। स्थावरं जंगमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम्। अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले। भूचरा खेचराश्चैव जलाजाश्वपदेशिकः। सहजा कुलजा माला डाकिनी शाकिनी तथा अंतरिक्षचरा घोरा डाकिन्यश्च महाबला। ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेतालाः कुष्माण्डा भैरवादयः। नश्यन्ति दर्शनातस्य कवचे हृदि संस्थिते। मनोन्नतिर्भवेद् राज्ञस्तेजो वृद्धिकरं परं। यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले। जपेत् शपति चण्डीकृत्वां तु कवचं पुरा। यावद् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं। तावत्तिष्ठति मेदिन्या सन्तति पुत्रपौत्रिकी। देहान्ते परमं स्थानं यत्सुरैपि दुर्लभं। प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः। लभते परमरूपेण शिवेन सह मोदते। ओम इति देव्याः कवचं संपूर्णम्। पद्धतीचं काही याबाबतीत मार्गदर्शन किंवा काही सहकार्य पाहिजे असेल तर आनंद मंत्राला संपर्क करा. आपण ॲस्ट्रॉलॉजिकल आणि होलिस्टिक गायडन्स देतो आणि रेमेडीजसुद्धा सुचवतो.